सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज कल्याण पोलीस परिमंडळ तीनच्या पोलिसांनी रूटमार्च काढला हा रूटमार्च किल्ले दुर्गाडीपासून काढण्यात आला या रूटमार्चमध्ये एकशे वीस पोलीस कर्मचारी अधिकारी सहभागी झाले होते पोलीस वाहने आणि वज्रवाहनांचाही समावेश होता सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्ताची पूर्वतयारी झाली आहे त्याचा एक आढावा घेण्यात आला सण उत्सव नागरिकांनी शांततेने साजरे करावे त्याचबरोबर कोणतीही आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर कुणीही शेअर करू नये असं आवाहन पोलीस उपायुक्त अतुल शेंडे यांनी यावेळी केलंय आज या ठिकाणी आगामी सण उत्सव अनुषंगाने पूर्ण कल्याण ड्रोन आणि सर्व पुलटेशनच्या माध्यमातून आज दुर्गाटी चौक हे दूध बाजार त्यानंतर लाल चौकी पारण्याचा असा पूर्णपणे हा रूट मार्च काढण्यात आला होता या रूट मार्क मध्ये आमच्या कल्याण परिमंडळामध्ये सगळे पोलीस अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते जवळजवळ एकशे वीस कर्मचारी अधिकारी या टोटल मध्ये सहभागी झाले होते त्याचप्रमाणे स्टेशन व्हेकल्स असतील पिटर मोबाईल असतील त्यानंतर सीआरएम मोबाईल असतील आणि त्यानंतर वज्र व्हेकल अशा सर्व याच्यामध्ये हा सदमार्ग या ठिकाणी आता काढलेला होता आगामी पूर्णपणे तयारी झालेली आहे आणि त्याबद्दलची तयारी पण पूर्ण वाढवा करण्याकरता आता हा रुट मार्ग होता या माध्यमातून सर्व कल्याण डोंबिवलीकरांना माझं हे आव्हान राहील की अतिशय शांतते ते काही आगामी सण साजरे करावे पण त्या दरम्यानच्या त्या ठिकाणी भावना दुखू नयेत आणि कोणताही आक्षेपारी विधान किंवा आक्षेपारी पोस्ट हे सोशल माध्यमावरती कुणीही प्रकाश करू नये आधी सगळ्यांना त्या ठिकाणी आव्हान असेल आणि सर्वांना आगामी सण उत्सव शुभेच्छा स्टार पोलीस न्यूज कल्याण